रात्रीच्या जेवणामध्ये पचायला हलकी असते म्हणून आपण नेहमी नेहमी खिचडी बनवतो, पण नेहमी नेहमी खिचडी खाऊन आपल्याला कंटाळा येतो. म्हणूनच सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज मी तुमच्यासोबत अतिशय चवदार व पौष्टिक आणि बनवायला खूपच सोपी अशी शेपूची भाजी आणि सोबत ज्वारीची भाकरी करणार आहे. रात्रीच्या जेवणासाठी हा फक्कड असा बेत आहे, शिवाय खूपच मस्त चविष्ट आणि पौष्टिक आहे. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक शेपूची जुडी निवडून घेतली आहे. शेपूच्या ज्या कोवळ्या काड्या असतात त्यासुद्धा इथे मी घेतलेल्या आहेत. ही शेपूची भाजी मी निवडून घेतली, नंतर स्वच्छ धुवून एका सुती कापडावरती टाकून याचं पाणी सुकवून घेतलं. आता ही शेपूची भाजी आपल्याला मस्त बारीक अशी कापून घ्यायची आहे. एक शेपूची मध्यम आकाराची जी जुडी असते ती जुडी इथे मी घेतलेली आहे आणि आता ही शेपू आपण अशा पद्धतीने मस्त बारीकसर अशी कापून घेऊया. तर सगळी शेपूची भाजी व्यवस्थित बारीक अशी कापून घेतली आहे. आता या भाजीसाठी आपण ठेचा करणार आहोत. त्यासाठी इथे मी सात ते आठ लसूण पाकळ्या आणि चार हिरवी मिरची घेतली आहे. पाणी न घालताच याचा ठेचा आपण तयार करणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीचा लसूण आणि मिरचीचा ठेचा इथे मी करून घेतलेला आहे. भाजी करण्यासाठी या कढईमध्ये आपण दोन पळी तेल टाकणार आहोत. शेपूची भाजी अतिशय पौष्टिक असते म्हणून या भाजीसाठी जास्त तेलसुद्धा टाकायचं नाही. तर दोन पळी तेल टाकल्यानंतर यामध्ये एक चमचा मोहरी, मोहरी व्यवस्थित तडतडली की एक चमचा जिरे, जिरे आणि मोहरी मस्त अशी तडतडू द्यायची आहेत आणि नंतर लसूण आणि मिरचीचा जो ठेचा केला आहे तो टाकायचा आहे आणि याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत हा ठेचा परतून घेऊया. तर बघा, हा ठेचा लसूण आणि मिरचीचा व्यवस्थित असा परतून घेतला. आता याच्यामध्ये एक चिमूटभर हिंग, कारण मुगाची डाळ आहे त्यामुळे यामध्ये एक चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि छोट्या चमच्याने पाव चमचा हळद, हळद आणि हिंग टाकल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हळद हिंग टाकल्यावर व्यवस्थित परतून घेतलं. आता इथे मी अर्धी वाटी मुगाची डाळ एक तास आधी भिजवून घेतली आहे. मुगाची डाळ व्यवस्थित अशी भिजवून घ्या. आता डाळ घातल्यानंतर ही डाळसुद्धा या फोडणीमध्ये व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. बघा, शेपूची भाजीला स्वतःची अशी चव आणि स्वतःचा असा वास असतो, त्यामुळे या भाजीमध्ये जास्त मसाले घालायचे नाहीत. अगदी साधी सोपी ही भाजी आपण करणार आहोत. मुगाची डाळ व्यवस्थित परतून घेतली की यामध्ये दोन अख्ख्या लाल सुक्या मिरच्या घातल्या आहेत आणि आता बारीक कापलेली शेपूची भाजी, शेपूची भाजी घातल्यानंतर या डाळीमध्ये ही भाजी मिक्स करून घ्यायची आहे. भाजी डाळीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतली की भाजीला लागेल तेवढं चवीनुसार मीठ, मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी तुम्ही वाफेवरती सुद्धा शिजवू शकता, परंतु वाफेवर शिजवलेली भाजी चवीला खाताना थोडीशी करकर लागते, म्हणून या भाजीमध्ये मी थोडासा पाण्याचा हपका मारणार आहे. खूप जास्त पाणी नाही टाकायचं, परंतु पाण्याचा थोडासा हपका याच्यावरती मारून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली भाजी आणि मुगाची डाळ व्यवस्थित अशी शिजते. आता याच्यावरती झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर पाच मिनिट ही भाजी शिजवून घ्यायची आहे.
तर बघा, मीडियम फ्लेमवर पाच मिनिटे ही भाजी इथे मी शिजवून घेतली. तुम्ही इथे बघू शकता भाजी मस्त अशी शिजलेली आहे. या पद्धतीने केलेली भाजी खाताना अजिबातही करकर लागत नाही. बघा, मुगाची डाळसुद्धा व्यवस्थित अशी शिजलेली आहे. तर इथे तयार आहे आपली करायला अगदी सोपी आणि चवदार पौष्टिक अशी शेपूची भाजी. आता आपण ज्वारीची भाकरी करणार आहोत. त्यासाठी ज्वारीचं मस्त बारीकसर असं पीठ घेतलं. ज्वारीच्या पिठाच्या मधोमध थोडासा गड्डा करायचा आहे. ज्वारीचं पीठ थोडंसं विसविसं असते आणि भाकरी करताना भाकरी चिरू नये म्हणून त्यासाठी यामध्ये थोडंसं गरम पाणी घातलं आहे. गरम म्हणजे मस्त उकळीचं पाणी याच्यामध्ये घातलं आहे. आता हे पाणी या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाणी थोडंसंच घालायचं आहे, म्हणजे पूर्ण पीठ भिजेल इतकं पाणी न घालता अर्धवट पीठ भिजलं पाहिजे असं पाणी यामध्ये टाकलं आहे. पाणी उलथाण्याने मिक्स करून घेतलं. आता एका भाकरीला लागेल तेवढं पीठ घ्यायचं आहे आणि पीठ मळण्यासाठी इथे मी साधं म्हणजे नॉर्मल टेम्परेचरचं पाणी घेतलं आहे. आता हे थोडं थोडं पाणी टाकून हे ज्वारीचं पीठ आपल्याला मस्त असं मळून घ्यायचं आहे. पाणी एकदम न टाकता थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घ्या, कारण पीठ जर पातळ झालं तर भाकरी व्यवस्थित येत नाहीत. भाकरी काठाने कुठेही चिरू नये, करताना तुटू नये यासाठी हे पीठ मस्त असं मळून घ्यायचं आहे. बघा, इथे मी मळून मळून मस्त मऊसर असा गोळा या पिठाचा इथे करून घेतला आहे. पीठ खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, अशा पद्धतीचं करून याचा मस्त असा गोळा तयार करून घ्या. आता भाकरीला लागेल तेवढं पीठ घ्यायचं आहे. जे जास्तीचं पीठ आहे ते काढून टाकायचं आणि या पिठाला थोडासा पाण्याचा हात लावून हातावरती याची अशा पद्धतीने पारी तयार करायची आहे. बघा, पीठ जर व्यवस्थित मळलं तर आपली ज्वारी म्हणजे भाकरीची पारी आहे ती कुठेही चिरत नाही. भाकरी करण्यासाठी पोळपाटावरती थोडंसं ज्वारीचं सुकं पीठ भुरभुरून घ्या आणि त्याच्यावरती आपण भाकरी थापून घेणार आहोत. भाकरी थापताना तळव्याचा वापर करून ही भाकरी थापायची आहे आणि भाकरी काठाने पातळ आणि मधामध्ये थोडीशी जाडसर ठेवायची आहे. बघा, अशा पद्धतीने भाकरी फिरवत फिरवत ही भाकरी आपण करून घेतलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता, खूप जास्त जाडही नाही आणि एकदम पातळही नाही, अशा पद्धतीची भाकरी आपल्याला करायची आहे. आता भाकरी थापून झाल्यानंतर बघा, अलगद अशा पद्धतीने पोळपाटावरून उचलून अलगद तव्यावरती टाकायची आहे. भाकरी करण्यासाठी शक्यतो लोखंडी तवाच वापरा, कारण लोखंडी तव्यावरती भाकरी मस्त खमंग अशी होते. तव्यावरती भाकरी टाकल्यानंतर जो पिठाचा भाग असतो तो वरती येईल अशा पद्धतीने भाकरी टाका आणि या पिठाच्या भागाला थोडंसं पाणी लावून घ्या, म्हणजे जे कोरडं पीठ असते ते पूर्णपणे ओलसर झालं पाहिजे. खालच्या बाजूने भाकरी व्यवस्थित अशी शेकून घ्यायची आहे. आपण लावलेलं पाणी पूर्णपणे सुकलं की भाकरी उलटवून घ्यायची आहे. भाकरी शेकताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवा. भाकरी उलटून घेतल्यानंतर खालच्या बाजूने सुद्धा व्यवस्थित अशी शेकून घ्यायची आहे.
तर बघा आता आपली भाकरी खालच्या बाजूने सुद्धा मस्त व्यवस्थित अशी शेकून झालेली आहे. अशा पद्धतीने भाकरी शेकून झाली की तवा उचलून घ्यायचा आहे आणि गॅसवरती अशा पद्धतीने फिरवत फिरवत ही भाकरी शेकायची आहे. बघा भाकरी तव्यावरती व्यवस्थित शेकली जात नाही म्हणून आपल्याला गॅसवरती सुद्धा ही भाकरी शेकून घ्यायची आहे. ज्यांच्याकडे चूल असेल तर त्या चुलीवरच्या विस्तवावरती ही भाकरी शेकून घ्या. तर बघा दोन्ही बाजूने अशा पद्धतीने फिरवत फिरवत ही भाकरी आपल्याला गॅसवरती शेकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने भाकरी शेकली की आपल्या भाकरीला मस्त असा पापुद्रा येतो. तर बघा दोन्ही बाजूने मस्त अशी भाकरी शेकून घेतली. तुम्ही इथे बघू शकता भाकरीला खूपच मस्त असा पापुद्रा आलेला आहे. इथे ही भाकरी मी तुम्हाला कटसुद्धा करून दाखवते. आता ही भाकरी आपण हाताने सुद्धा मोडू शकतो, परंतु इथे मी भाकरी दिसायला छान दिसावी यासाठी इथे मी ही पिझ्झा कटरने कट करत आहे, नाहीतर भाकरी हाताने सुद्धा मोडू शकतो. फक्त मी इथे तुम्हाला दाखवत आहे की बघा आपल्या सगळ्या भाकरीला मस्त काठोकाठ असा पापुद्रा आलेला आहे बघा. तर आता ही भाकरी आपण सर्व करून घेणार आहोत. मस्त गरमागरम आणि खमंग अशी ज्वारीची भाकरी, सोबत मिरचीचा ठेचा, तोंडी लावण्यासाठी कांदा आणि चवदार आणि पौष्टिक अशी शेपूची भाजी. रात्रीच्या जेवणासाठी मस्त फक्कड असा बेत आहे. चवीला तर अप्रतिम आहे, शिवाय पचायला सुद्धा हलका आहे. वाव, खूपच मस्त. तर तुम्ही सुद्धा तुमच्या घरी ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.